श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, फाल्गुन पौर्णिमेला दरवर्षीप्रमाणे होळीचा उत्सव साजरा केला जातो. अनेक जण घरात सुख शांती येण्यासाठी ह्या होळीच्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय करतात. मात्र सोबतच अशा अनेक गोष्टी, अनेक वाईट शक्ती आहेत ज्या एखाद्याच्या वाईट होण्यासाठी तोडगे करत असतात. आपण पाहिलं असेल की एखाद्याच्या घरात सर्व काही चांगले चाल-, चालले असताना अचानक असे काही घडते की त्यांच्या घरातील सुख शांती नाहीशी होते. अशा काही विपरीत गोष्टी घडू लागतात की आपल्या घरात सुख शांती नावाला देखील राहत नाही. ती व्यक्ती वारंवार आजारी पडते, ज्यावर हे तोडगे केले जातात. तिचं आरोग्य त्यापासूनच हिरावले जाते. होळीचा दिवस हा अशाच तोडग्यांसाठी खूप प्रसिद्ध दिवस आहे. म्हणूनच आपण काही विशेष गोष्टींची काळजी अवश्य घ्या. खरं तर अनेक लोक खाण्याच्या वस्तूमार्फत हे तोडगे करत असतात. म्हणून या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तर ह्या काही वस्तू आहेत, हे काही पदार्थ आहेत, त्यांचं सेवन तुम्हाला करायचं नाही. तर ते कुठले पदार्थ आहे, कोणत्या वस्तू आहेत, ते आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरी खायच्या नाहीत. याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तुम्ही कुठे बाहेर आहात किंवा एखाद्या गोष्टी तुम्हाला तो व्यक्ती खाण्यास आग्रह करत असेल तर तुम्ही ती वस्तू त्याला पहिल्यांदा खायला सांगा, नंतर तुम्ही ते गोष्ट सेवन करा. जर समोरची व्यक्ती ती गोष्ट खाण्यास नकार देत असेल तर तुम्ही समजून घ्या की समोरची व्यक्ती त्या खाद्यपदार्थातून आपल्याला काही ना काही तोडगा करण्याचा प्रयत्न आपल्यावर करत आहे. या खाद्यपदार्थामध्ये काही गोष्टी आहेत, त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे जे म्हणजेच पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ, जसे की दूध, दही, पनीर, बत्तासे किंवा इतर कोणतेही असतील, ते अनेक प्रकारच्या मिठाया असू द्या, पेढे असू द्या, अशा अनेक प्रकारच्या पांढऱ्या वस्तूंमधनं तुम्हाला ते व्यक्ती समोरची काही खाण्याला देऊ शकते. म्हणून कोणी कितीही आग्रह केला तरी तुम्हाला या पांढऱ्या रंगाच्या खाद्यपदार्थ, ह्या वस्तू ज्या आहेत ते ग्रहण करायच्या नाही. त्याचबरोबर आता दुसरी गोष्ट, कोणी तुम्हाला पान खाऊ घातले तर तुम्ही ते पान सुद्धा खाऊ नका. त्याच प्रकारे तिसरी वस्तू आहे इलायची. इलायची असते त्याचे देखील तुम्हाला सेवन करायचे नाही. तुम्ही या दिवशी इलायचीचे सेवन करू नका, कारण विलायचीचा वापर एखाद्याला वश करण्यासाठी केला जातो. असंच कोणीतरी तुम्हाला इलायची खायला देणार नाही, काही ना काही कारण असेल म्हणूनच तुम्हाला इलायची खायला देत आहे. तर यासाठी तुम्हाला हे गोष्ट जे आहे ते लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजेच लवंग.
एखाद्याचे आरोग्य बिघडण्यासाठी खूप लोक ह्या लवंगाचा वापर करतात, तर ह्या लवंगापासून देखील तुम्हाला लांब राहायचं आहे, कारण कुठल्याही दिवशी आपण असे लवंग कोणालाही खायला देत नाही. तर या दिवशी होळीच्या दिवशी आपल्याला हे लवंग का खायला देत आहेत हे गोष्ट तुम्हाला लक्षात आली पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे काही दोन तीन वस्तू आहेत ते तुम्ही कितीही कोणीही आग्रह केला तरी सुद्धा खाऊ नका, कारण कारण होळीच्या दिवशी कोणीही तुम्हाला या वस्तू खाऊ घालून तुमच्यावर ते करणी बाधा करत असेल याचा असा संदेश असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या वस्तूचं सेवन नक्कीच टाळायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.